आपण रोजचंच एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजे ए क्यू आयबद्दल ऐकतो, बरोबर? पण हा जो आकडा दिसतो तो नक्की काय सांगतो? चला, आज आपण हेच सोपं करून समजून घेऊया की ह्या ए क्यू I मागे नक्की काय दडलंय. हो, विचार करण्यासारखाच प्रश्न आहे, कारण हा फक्त एक आकडा नाहीये, तर तो थेट आपल्या आरोग्याशी जोडलेला आहे. तो कसा, तेच आपण आज पाहणार आहोत.
बरं, तर मग सुरुवात करूया. समजा ए क्यू I म्हणजे हवेचं एक रिपोर्ट कार्ड आहे. चला तर या रिपोर्ट कार्डचं पहिलं पान उघडून बघूया.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ए क्यू I म्हणजे हवेची गुणवत्ता सांगणारा एकच आकडा. सरकार हा आकडा वापरून आपल्याला सांगतं की हवा किती प्रदूषित आहे आणि त्याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो. साधं गणित आहे. आकडा जितका मोठा तितकी हवा वाईट.
आपल्या भारतात सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजे सी पी सी बी या ए क्यू आयवर लक्ष ठेवून असतं आणि हा ए क्यू I मोजला जातो शून्य ते पाचशेच्या स्केलवर. शून्य म्हणजे एकदम स्वच्छ हवा आणि पाचशे म्हणजे अत्यंत धोकादायक.
पण मग हा एक आकडा ठरतो कसा? म्हणजे तो मोजण्यासाठी नक्की काय काय पाहिलं जातं? चला, ते बघूया. तर ए क्यू I calculate करण्यासाठी हवेतल्या एकूण आठ मुख्य प्रदूषकांचा अभ्यास केला जातो. हो, तब्बल आठ घटक.
हे आहेत ते आठ प्रदूषक. यात पी एम टेन आणि P M two point five सारखे सूक्ष्म कण आहेत, कार्बन मोनॉक्साईडसारखे वायू आहेत, ओझोन, नायट्रोजन डायऑक्साईड. हे सगळी नावं आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहेत, कारण हे घटक थेट आपल्या शरीरावर परिणाम करतात.
आणि इथे खूप महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. ए क्यू I मोजण्यासाठी कमीत कमी तीन प्रदूषकांचा डेटा लागतो, पण त्यापैकी एक पी एम टेन किंवा P M two point five असणंच लागतं. यावरूनच आपल्याला कळतं की हे कण किती गंभीर आहेत.
हे सगळेच प्रदूषक वाईट आहेत यात शंका नाही, पण त्यातही एक आहे जो मानवी आरोग्यासाठी सगळ्यात जास्त धोकादायक मानला जातो.
ते म्हणजे पर्टिक्युलेट मॅटर आणि त्यातही विशेषतः P M two point five. आता बघा, पी एम टेन म्हणजे दहा मायक्रॉनपर्यंतचे कण जे बांधकामाच्या धुळीतून येतात. पण P M two point five हे तर दोन पॉईंट पाच मायक्रॉनपेक्षाही लहान, म्हणजे अतिसूक्ष्म कण आहेत. हे वाहनांचा धूर, कारखान्यातून निघणारा धूर, इतकंच काय, धूम्रपानातूनही बाहेर पडतात.
पण हे P M two point five कण इतके धोकादायक का आहेत? इतके लहान असूनही ते एवढा मोठा धोका कसा निर्माण करतात?
उत्तर आहे त्यांच्या आकारातच. हे कण इतके लहान असतात की ते श्वासावाटे थेट आपल्या फुफ्फुसांच्या अगदी आतपर्यंत पोचतात आणि तिथेच थांबत नाहीत. ते आपल्या रक्तात मिसळतात आणि मग संपूर्ण शरीरात फिरतात, ज्यामुळे आपल्या सगळ्या अवयवांना धोका निर्माण होतो. यामुळे काय होतं? दमा, ब्रॉन्कायटिस सारखे श्वसनाचे आजार तर होतातच, पण हे कण रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवतात, ज्यामुळे ब्लड प्रेशर वाढू शकतं, हार्ट अटॅकचा धोका वाढतो. इतकंच नाही तर काही नवीन संशोधनानुसार हे कण मेंदूपर्यंत पोचून स्ट्रोक आणि डिमेन्शियासारख्या आजारांनाही कारणीभूत ठरू शकतात.
आता इतर प्रदूषकांबद्दल बोलायचं झालं तर तेही काही कमी नाहीत. कार्बन मोनॉक्साईड आपल्या रक्तातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी करतो. जमिनीवरचा ओझोन फुफ्फुसांची क्षमता कमी करतो आणि नायट्रोजन डायऑक्साईड व सल्फर डायऑक्साईडमुळे दम्याचा त्रास वाढतो आणि ॲसिड रेनसारख्या समस्याही निर्माण होतात.
बरं, तर आता आपल्याला प्रदूषक आणि त्यांचे धोके समजले. आता आपण त्या मुद्द्यावर येऊया की या सगळ्यावरून तो एक एक्यूआयचा आकडा नक्की कसा काढला जातो.
ए क्यू I मोजण्यामागचं तत्व खूपच सरळ आहे. त्याला आपण असं म्हणू शकतो की हा सर्वात वाईट कामगिरी करणाऱ्याला पकडतो.
हे कसं काम करतं ते बघा. सगळ्यात आधी प्रत्येक प्रदूषकासाठी एक स्वतंत्र स्कोर काढला जातो. त्याला सब इंडेक्स म्हणतात. म्हणजे पीएम टू पॉईंट फाईव्हचा वेगळा स्कोर, ओझोनचा वेगळा. आणि मग या सगळ्या सब इंडेक्समध्ये ज्याचा स्कोर सर्वात जास्त असेल, तोच त्या दिवसाचा फायनल ए क्यू I ठरतो. म्हणजे मुद्दा अगदी स्पष्ट आहे. समजा हवेत बाकीचे सात प्रदूषक कमी आहेत, पण फक्त पीएम टू पॉईंट फाईव्हचं प्रमाण खूप जास्त आहे, तर ए क्यू I जास्तच दाखवला जाईल, कारण त्यावेळेला हवेत सर्वात धोकादायक घटक तोच असतो.
आणि हा आकडा आपल्याला थेट आरोग्याबद्दल सूचना देतो. जसं की शून्य ते पन्नास ए क्यू I म्हणजे चांगली हवा, आपण बाहेर आरामात फिरू शकतो. पण तोच आकडा जसा शंभरच्या, दोनशेच्या आणि मग चारशेच्या पुढे जातो, तसा धोका वाढत जातो. चारशेपेक्षा जास्त ए क्यू I म्हणजे गंभीर परिस्थिती, जी निरोगी माणसालाही आजारी पाडू शकते.
तर आता आपल्याला ही समस्या पूर्णपणे समजली आहे. पण मग यावर उपाय काय? आपण स्वतः काय करू शकतो? चला, त्यावर बोलूया.
हवा स्वच्छ ठेवण्यासाठी आपण सगळेच काही ना काही करू शकतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी, जसं की शक्य असेल तेव्हा सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणं, प्लास्टिक किंवा कचरा न जाळणं, धूम्रपान सोडणं, घरातल्या एसीचा वापर कमी करणं आणि सौर ऊर्जेसारख्या पर्यायांचा विचार करणं.
लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीने उचललेलं एक छोटंसं पाऊलसुद्धा हवेच्या गुणवत्तेत खूप मोठा बदल घडवू शकतं. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या शहराचा ए क्यू I पाहाल, तेव्हा हा विचार नक्की करा की तो आकडा कमी करण्यासाठी तुमचं योगदान काय असू शकतं.